नमस्कार. आज मला सांगायचं आहे शुक्र ग्रहाबद्दल. जे ज्योतिषी सांगतात की शुक्र ग्रह हा लक्झरीचा कारक आहे, बरोबर आहे, पण ते जे उपाय सांगतात ते अत्यंत चुकीचं सांगतात. शुक्र हा तामसिक ग्रह आहे. शुक्र हा तामसिक ग्रह नाही. शुक्र हा एक दैवी ग्रह आहे. त्याचा तामसिकपणाशी काही संबंध नाही. काय सांगतात की दारू पिलं तर खुश होतो शुक्र ग्रह, बायकोबरोबर दारू प्या, एवढंच काय तर दारूमध्ये अंगठा बुडवून शुक्रवारी शुक्राचा मंत्र म्हणा, मग तुम्हाला शुक्र प्रसन्न होईल, लक्झरी मिळतील, गाडी, बंगला, ए सी, फ्रीज, अशा सगळ्या सगळ्या चांगलं चांगलं म्हणजे लाईफ लक्झरी होईल शुक्र जेव्हा प्रसन्न होईल तेव्हा. तर तसं बिलकुल नाही आहे. उलटं जो दारू पितो, जो लोक जो माणूस अशा ह्याच्या मागे असतो, उलटं त्याचा पैसा नाश होतो. त्याला लक्ष्मीसुद्धा मदत करत नाही आणि शुक्रग्रहसुद्धा मदत करत नाही. ह्याचं साधं उदाहरण द्यायचं म्हटलं तर शुक्रग्रह हे शुक्र दैत्यगुरु शुक्राचार्य हे शुक्रांचे गुरु आणि जे गुरु बृहस्पती महाराज हे देवांचे गुरु होते. तर दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे एक विद्या जास्त होती, ती म्हणजे संजीवनी विद्या. ती संजीवनी विद्या शिक शिकण्यासाठी गुरूंनी आपल्या मुलाला दैत्यगुरु शुक्राचार्यांकडे पाठवलं. दैत्यगुरु शुक्राचार्यांना हे माहीत होतं हा माझ्याकडे आलेला आहे, ती संजीवनी विद्या शिकण्यासाठी आलेला आहे. पण तरीसुद्धा त्यांनी त्याला आपला प्रिय शिष्य मानून सगळं व्यवस्थित शिकवण्याचा निर्णय घेतला. पण हेच राक्षसांना कळलं की जर हा संजीवनी विद्या शिकून गेला आणि तिकडे जाऊन देवांना शिकवली तर हा पण संजीवनी विद्या शिकेल आणि जो आपल्याला फायदा मिळतो, आपण मेल्यानंतर जिवंत होतो, तसं हे लोकं पण करायला लागतील. तर त्यांनी त्याला मारलं, जाळलं, त्याची राख केली आणि ती दारूमध्ये मिक्स केली. तेव्हा दारूला दारू म्हणत नाहीत, सोमरस म्हणायचे, जे काय म्हणायचे ते. आणि दैत्यगुरु शुक्राचार्य संध्याकाळी ती पीत असत आणि त्यांना राक्षसच आणून देत असत. तर त्यांनी ती राख, त्याला मारून केलेली राख त्या दारूच्या ग्लासमध्ये टाकली आणि त्यांना पाजली आणि त्यांनी ती पिली. आणि जेव्हा त्यांना कळलं तेव्हा हे स्टेटमेंट आणि ही गोष्ट, स्टेटमेंट आजच्या भाषेत झालं, हे हे जी गोष्ट ही त्यांनीच सांगितलेली आहे की जो कोणी माणूस जो कोणी माणूस ही दारू पिल त्याचा सर्वनाश होईल. कारण का याच दारूमुळे माझ्या न कळत माझा प्रिय शिष्य आज त्याला ग्लासमध्ये टाकून मीच मलाच न कळत मी पिऊन गेलो, आजपासून मीही कधीही दारू पिणार नाही. आणि त्यांनी थोडक्यात दारूला शाप दिला की जो ही दारू पिल त्याचं बुद्धी भ्रष्ट होईल. आणि जसं थोडक्यात माझ्याबरोबर झालं, माझ्याबरोबर जसं छळ केला राक्षसांनी, धोका दिला, तसं दारू पिणाऱ्या माणसाला प्रत्येकजण धोका देईल आणि त्याची संपत्ती, त्याची बुद्धी, त्याच्या सर्वाचा नाश होईल, त्याची संपत्ती हडपेल, हे त्यांनी स्वतः सांगितलं. तर मग सांगा आता शुक्रग्रहाच्या देवाने, दैत्यगुरु शुक्राचार्यांनी सांगितलं की दारू ही चांगली नाही. जो देवाची पूजा करतो, जो स्वामींची पूजा करतो, स्वामींचं नावसुद्धा शुक्रग्रहाच्या याच्यावरती सहा नंबरवरती येतं. शुक्रग्रहाचा नंबर सहा येतो. श्री स्वामी समर्थ सहा नंबर आले. शुक्रवार हा स्वामींचा प्रिय वार आहे. तुम्ही वाचा पोथीमध्ये कुठल्याही, गुरुवार आणि शुक्रवार. तर जो जास्तीत जास्त देवाची भक्ती करेल, नामजप करेल, देवीची पूजा करेल, शुक्र म्हणजे देवी, स्त्रीरूपी ग्रह आहे तो, जो देवीची पूजा करेल, भक्ती करेल, त्याला देव प्रसन्न होईल, त्याला शुक्रग्रह प्रसन्न होईल, ना की दारू पिणाऱ्यांना, बायकोबरोबर दारू पिणाऱ्यांना, पार्ट्यांमध्ये नाचणाऱ्यांना, पैसे उधळणाऱ्यांना. आणि दारूबरोबर म्हणे एवढं पण सांगतात की दारू पिताना डिलिंग करा. अरे दारू पिताना डिलिंग केली तर समोरचा तुम्हाला फसवून जाईल, अशी उदाहरणं आहेत भरपूर, कोट्यवधी रुपयाला फसवलेलं आहे नशेच्या भरात. तर असं कोणाचंही ऐकून काही करू नका. शुक्रग्रहाला प्रसन्न करायचं असेल तर परमेश्वराची पूजा करा, देवीची ओटी भरा, देवीची पूजा करा, सप्तशती वाचा. नसेल वाचता येत तर तुम्ही नॉर्मलसुद्धा पूजा करू शकता. स्वामी समर्थांची पूजा करा, श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जाप करा, जेवढी होईल तेवढी देवाची पूजा करा. शुक्रग्रह तुम्हाला आपोआप प्रसन्न होईल. आपल्या बायकोची, आपल्या आईची इज्जत करा, त्यांची अपमान करू नका. शुक्रग्रह तुम्हाला ऑटोमॅटिक प्रसन्न होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये लक्झरी येईल, गाडी, घोडा, बंगला सर्व काही येईल आणि तुमचं आयुष्य संपन्न होईल. श्री स्वामी समर्थ. जय आई सप्तशृंगी.